शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं घोटी टोल नाक्यावर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलंय. आधी खड्डे बुजवा मग टोल स्वीकारा अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी तब्बल दोन तास घोटी टोल नाका अडवून ठेवल्याने तणावाची परिस्थितीही पाहायला मिळाली. मुंबई आग्रा महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत विना टोल गाड्या सोडण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर, माजी आमदार निर्मला गावित, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, निवृत्ती जाधव, माजी नगरसेवक विलास शिंदे, त्र्यंबकेश्वर तालुकाध्यक्ष समाधान बोडके यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आंदोलनात शेकडो महिला कार्यकर्त्यांनीही सहभाग घेतला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत राज्य सरकारचा निषेध व्यक्त केला.
बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे शिंदे सरकारच्या बैलाला, अरे शिंदे सरकारच्या बैलाला, फडणवीसच्या बैलाला बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा,
एकदम ओके. हो घे, न्यूज घे, चाल.
अरे या मिंदे सरकारचं करायचं काय? अरे या मिंदे सरकारचं करायचं काय? अरे एकनाथ शिंदेच्या बैलाला, ठाकरेंचा.
हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेची जय.
पावसाळ्यामध्ये महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने अपघाताच्या संख्येतही वाढ होत आहे. वाहनधारकांकडून टोल वसूल करूनही रस्ते मिळत नसतील तर वाहनधारकांनी टोल का भरावा असाही प्रश्न उपस्थित करत खड्डे बुजवल्याशिवाय वाहनधारकांनी टोल भरू नये अशा सूचना वाहनधारकांनाही करण्यात आल्या. घोटी टोलनाक्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे सह रोहन शेजवळ, घोटी.